रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी, मी प्रमोद रणनवरे आपल्या सर्वांचं स्मार्ट वारकरी या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, स्मार्ट वारकरी हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये संतांचे विचार लहानांपासून मोठ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्ही या ठिकाणी करीत आहोत. तर मंडळी, हा कार्यक्रम प्रश्नोत्तरांबरोबरच अभंग आणि गवळणीने परिपूर्ण असा भरलेला कार्यक्रम आहे. आजचा कार्यक्रम हा स्मार्ट वारकरी ज्युनियर या नावाने आपण करीत आहोत. या भागामध्ये शाळेतील मुलं ही स्पर्धक असतील. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि खरं तर हे संतांचे विचार, संतांची शिकवण ही लहान मुलांमध्ये रुजवली गेली पाहिजे या एकमेव उद्देशाने आपण हा स्मार्ट वारकरी ज्युनियर हा कार्यक्रम आपण करत आहोत. आणि आज आपण कैलासवासी स्वर्गीय रामचंद्र उर्फ आप्पा बनकर शैक्षणिक व क्रीडा संकुल गोंधळनगर हडपसर या ठिकाणी आलेलो आहोत. आता आपण या कार्यक्रमाचं स्वरूप समजावून घेऊयात. पहिला राऊंड, प्रत्येकी 4 प्रश्न आपण प्रत्येक ग्रुपला विचारणार आहोत. एकूण 40 गुण असतील आणि 10 सेकंदाची वेळ असेल. दुसरा राऊंड, अभिनय करून चिठ्ठीतील नाव ओळखणे, ज्यामध्ये आपल्या दोन्ही सहकार्यामधून एक सहकारी जाऊन चिठ्ठीमधून नाव काढेल आणि आपल्या सहकार्याला अभिनयाच्या माध्यमातून ते नाव समजवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी वेळ आहे 15 सेकंद. तिसरा राऊंड, संत ओळखणे. आम्ही मुलांना संतांचे फोटो दाखवणार, आपण संत ओळखायचं आहे. संत ओळखले तर पूर्ण गुण, संत जर ओळखले नाहीत तर कुठलेही गुण मिळणार नाहीत. पुढचा आणि शेवटचा राऊंड, कोणत्या संतांचा अभंग आहे ते ओळखणे. आम्ही मुलांना पहिल्या 2 ओळी अभंगाच्या सांगणार आहोत. त्या मुलांनी तो अभंग कोणत्या संतांचा आहे हे ओळखणं गरजेचं आहे. जर ओळखलं तर त्याला पूर्ण गुण, अथवा ओळखलं नाही तर कुठलेही गुण मिळणार नाहीत. स्मार्ट वारकरी ज्युनिअर्स या कार्यक्रमासाठी परीक्षिका लाभलेल्या आहेत शुभांगीताई टिळेकर. त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण चारही वर्गाची ओळख करून घेऊयात. माझ्या उजव्या बाजूला 1 नंबरला आहेत 8वी अ,
रामकृष्ण हरी.
2 नंबरला आहेत 8वी ब,
रामकृष्ण हरी.
3 नंबरला आहेत 7वी अ,
रामकृष्ण हरी.
4 नंबरला आहेत 7वी ब.
रामकृष्ण हरी.
तर चला मंडळी, आता आपण सुरू करूयात स्मार्ट वारकरी ज्युनिअर्स.
तर आता आपण पहिल्या राऊंडमध्ये चाललेलो आहोत. पहिल्या राऊंडमध्ये 4 प्रश्न आपण प्रत्येक ग्रुपला विचारणार आहोत. त्याची वेळ आहे 5 सेकंदाची. 5 सेकंदामध्ये जर त्यांना ते उत्तर देता नाही आलं तर दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. अशा प्रकारचे प्रत्येक ग्रुपला आपण 4 प्रश्न विचारणार आहोत आणि त्यानंतर आपला पहिला राऊंड पूर्ण होईल. तर मुलांनो, तयार आहात का? नक्की?
हो.
चला सुरू करूयात आपण आता. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वडिलांचं नाव काय?
विठ्ठलपंत कुलकर्णी.
वा, बरोबर. जगद्गुरू ही पदवी कोणत्या संतांना देण्यात आली?
संत तुकाराम महाराज.
वा, बरोबर. संत एकनाथ महाराजांचा लोकप्रिय ग्रंथ कोणता?
संत एकनाथ महाराजांचा लोकप्रिय ग्रंथ एकनाथी भागवत.
वा. देवाला हृदयात बंदी करणारे संत कोण?
संत जनाबाई.
वा. चारही प्रश्न या 8वी अ च्या मुलांनी दिलीत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी एकदा होऊ द्यात. आता आपण जाणार आहोत 8वी ब च्या वर्गाकडे. अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी हे ग्रंथ कोणी लिहिले?
संत ज्ञानेश्वर महाराज.
वा. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचं नाव काय?
बोलोबा.
वा, बरोबर. वारकरी संप्रदायाची पताका पंजाब प्रांतापर्यंत कोणी पोहोचवली?
संत नामदेव महाराज.
वा. दळताना कोणते संत ओव्या म्हणायचे? दळताना कोणते संत ओव्या म्हणायचे?
संत जनाबाई.
वा. याही ग्रुपने चारही प्रश्नांची उत्तरे अतिशय योग्य आणि बरोबर दिलेली आहेत. आता आपण जाऊयात 7वी अ कडे. मुलांना तयारी झाली का?
हो.
नक्की?
हो.
त्या दोन्ही ग्रुपने चारही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलीत. तुम्ही देणार का?
हो.
वा. मला सांगा, विश्वासाठी पसायदान कोणी मागितलं?
संत ज्ञानेश्वर महाराज.
वा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे शिष्य कोण?
संत निळोबाराय.
वा. संत एकनाथ महाराज यांच्या गुरूंचे नाव काय?
विसोबा खेचर.
चूक. संत एकनाथ महाराज यांच्या गुरूंचं नाव सद्गुरू जनार्दन स्वामी. पुढचा प्रश्न, संत नामदेव महाराज यांचे पूर्ण नाव काय?
नामदेव दामाजी रेळेकर.
खूप छान. या ग्रुपने 4 पैकी 3 प्रश्नांची उत्तर अतिशय बरोबर दिलेली आहे. एक उत्तर त्यांचं चुकलेलं आहे. आता आपण जाऊयात 7वी ब कडे. संत तुकाराम महाराज यांच्या आईचं नाव काय?
कनकाई.
वा.
संत एकनाथ महाराज यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला?
पैठण.
वा. कोणत्या संतांच्या आग्रहाने देवाने नैवेद्य प्राशन केला?
संत जनाबाई.
चूक. नामदेव महाराज. संत जनाबाईंचे गुरु कोण?
संत नामदेव महाराज.
वा. आत्ताच आपण पाहिलं सर्वांनी, पहिला राऊंड अतिशय उत्कृष्ट असा या मुलांनी केला. अगदी योग्य उत्तरं या चारही ग्रुपने दिलेली आहेत. आता आपण वळूयात दुसऱ्या राऊंडकडे. या दुसऱ्या राऊंडमध्ये या बाऊलमध्ये साधारण 25 चिठ्ठ्या आहेत आणि या 25 चिठ्ठ्यामध्ये प्रत्येक ग्रुपने दोन दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. पहिला राऊंड एक चिठ्ठीचा होईल, दुसरा राऊंड एक चिठ्ठीचा होईल. या चिठ्ठीमध्ये जी वस्तू येईल, जे संत येतील ते आपल्या मित्राला अभिनय करून दाखवायचं आणि त्या अभिनयावरून चिठ्ठीत असलेलं नाव ओळखायचे. नाव ओळखलं तर तुम्हाला ते गुण पूर्ण दिले जातील आणि यासाठी वेळ आहे फक्त आणि फक्त 15 सेकंद. तर आता आपण बोलूयात पहिल्या ग्रुपला म्हणजेच 8 अ ला. आता दोघांपैकी एकाने कुणी या आणि चिठ्ठी काढून आपल्या सहकार्याला अभिनय करून दाखवा.
पखवाज.
अगदी बरोबर. आता आपण दुसऱ्या ग्रुपला बोलूयात. 8 ब.
भजनात रमून जाणे संत मीराबाई.
वा वा वा. सातवी अच्या ग्रुपला बोलूयात.
टाळ.
वा. आता आपण चौथा जो ग्रुप आहे सातवी ब.
वारीतली पावले.
चला आता दुसरा, यामधला दुसरा राऊंड.
घागर.
वा.
चोर धरून हृदयात बसवणे.
शेवटचे 5 सेकंद. मुलांनो म्हणा 1.
1, 2, 3.
चोर धरून हृदयात.
चुकले. संत जनाबाई.
विट्टी दांडू.
आता आपण चौथा जो ग्रुप आहे सातवी बच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो.
तुळशीची माळ.
वा. आता आपण वळूयात तिसऱ्या राऊंडकडे. तिसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक ग्रुपला आपण संतांचे फोटो ओळखण्याची संधी देतोय. जो कोणी तो संतांचा फोटो ओळखेल त्याला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तर सर्वात प्रथम आपण जाऊयात आठवी अ कडे. मुलांनो दाखवू फोटो.
संत चोखामेळा.
वा वा वा, टाळ्या वाजवा. आता आपण जाऊयात आठवी ब कडे.
संत गोरोबा काका.
वा, टाळ्या वाजवा. दोन्ही ग्रुपने अतिशय योग्य उत्तर दिलेली आहेत, बरोबर संत ओळखलेत. आता आपण जाऊयात सातवी अ कडे.
संत नामदेव.
चुकीचं उत्तर आहे. एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांचा फोटो आहे. संत नामदेव म्हटलं त्यामुळे याचे मार्क या ठिकाणी गेलेले आहेत. आता आपण जाऊयात सातवी ब कडे.
संत सावता माळी.
वा. आता आपले 3 राऊंड या ठिकाणी झालेले आहेत आणि आता आपण चौथा आणि शेवटचा राऊंड या ठिकाणी सुरू करतोय. प्रत्येकाला आपले आपले मार्क कळाले असतीलच. आता खऱ्या अर्थाने चौथा जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये तुम्हाला पुढे जाण्याची संधी आहे, कारण या राऊंडमध्ये तुम्हाला या उत्तराला 20 मार्क मिळणार आहेत. त्याच्यामुळे कोण पुढे जाईल कोण मागे राहील हे आपण सांगू शकत नाही. तर आपण या चौथ्या राऊंडकडे वळूयात. चौथ्या राऊंडमध्ये मी अभंग म्हणणार आहे, तुम्ही तो कुठल्या संताचा अभंग आहे, कोणत्या संतांनी तो अभंग लिहिलेला आहे ते आम्हाला सांगायचं आहे. सर्वात प्रथम मी सातवीच्या ग्रुपला विनंती करतो की मी जो अभंग म्हणणार आहे तो कोणत्या संताचा आहे तो आपण ओळखायचा आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
संत सावता माळी.
बरोबर, बरोबर उत्तर, अगदी बरोबर. आता आपण सातवी बकडे जाऊयात. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार.
संत साकोमेळा.
परत 1, 2, 3, 4, 5. उत्तर अर्धवट आलेलं आहे. तिला नक्की कन्फ्यूज झालेली ती, आत्मविश्वास कमी होता. संत चोखामेळा. आता आपण जाऊयात आठवी बकडे. ज्या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
संत एकनाथ महाराज.
वा. आता आपण जाऊयात आठवी अ कडे. आठवी अ साठी अभंग आहेत. गोणाई राजाई दोघी सासू सुना, दामा नामा जना बापलेक.
संत जनाबाई.
वा. ज्युनियर स्मार्ट वारकरी या कार्यक्रमाचे चारही राऊंड झालेले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने उत्सुकता लागून राहिलेली सर्वांना की या कार्यक्रमाचे विजेते कुठला ग्रुप आहे. तर मी या कार्यक्रमाच्या परीक्षिका शुभंगिता टिळेकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचं विजेता घोषित करायचं.
रामकृष्ण हरी. आजच्या या स्पर्धेचा विजेता आहे. तर आजच्या या स्पर्धेचा विजेता ग्रुप आहे 8वी अ.
या भागाचे माजी नगरसेवक सुनीलदादा बनकर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे. त्याचप्रमाणे या बनकर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका चांदेकर मॅडम यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचे. त्याचप्रमाणे काटमोरे मॅडम यांनाही विनंती करतो या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. तर मी आजच्या या कार्यक्रमाचे विजेते आठवी अ चा ग्रुप या दोन्ही विजेत्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांनी येऊन आपला सन्मान द्यायचा आहे. गेले 8 दिवसापासून काटमोरे मॅडम असतील, टिळेकर मॅडम असतील, चांदेकर मॅडम असतील, या सर्वांनी मन लावून काम केलं आणि या विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घेतला. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांनी भाग घेतला आहे त्यांना या ठिकाणी आपण प्रशस्तीपत्रक देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. राधा कृष्ण,
राधा कृष्ण,
राधा कृष्ण,
राधा कृष्ण,
गोपाळ कृष्ण, राधा राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा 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 कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण.
गोपाळ कृष्ण, राधा राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण.
तर मंडळी, तुम्हालाही तुमच्या भागातील लहान मुलांवर अध्यात्माचे संस्कार जर रुजवायचे असतील तर आम्हाला खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. अशा प्रकारे हा पहिला एपिसोड या ठिकाणी संपलेला आहे. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याविषयी कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. रामकृष्ण हरी.